या मालिकेच्या जबरदस्त येणाऱ्या भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिकेमध्ये खूपच टर्निंग पॉइंट येताना आपल्याला दिसणार आहेत. आता महिपतचा तो साथीदार कोण आहे हे शोधून काढत असताना अर्जुनच्या समोर तीन सत्यांचा उलगडा होणार आहे. महिपतचा साथीदार तर कळणारच आहे, पण महिपतला कोणी सुपारी दिली, काय कारणासाठी सुपारी दिली आणि त्यानंतर काय घडल आणि त्याच माणसाने खोट्या तन्वीला कसं पाठवलं हे एका व्यक्तीने अर्जुनला सांगितलं. आता ही व्यक्ती कोण आहे, त्याने सत्य कसं उलगडल, सगळं सगळं सविस्तर प्रेक्षकांनो. या आता दोघांनी महिपतला किडनॅप तर करून ठेवलंय, पण महिपतला मारणं हे सोपं नाहीये हे या दोघांना पण माहिती आहे. आणि आपण जर का महिपतला मारण्याचा प्रयत्न केला तर आपलं काही खरं नाही हे पण माहिती आहे. आणि महिपतनी त्याला धमकीच दिलेली आहे. त्यावरती नागराज म्हणतो, महिपत तू माझं नाव घेतोस, घेशील ना, म्हणून मी तुला इथे किडनॅप करून ठेवले. यावरती महिपत म्हणतो, नागराज सेठ, इतकी वर्षे मी तुमचं नाव घेतलं नाही, पण आता आता तुमचं नाव घेईन असं वाटतं. तुम्ही या चिचोंदरीच्या नादाला लागलात आणि या चिचोंदरीच्या नादाला लागून तुम्ही मला अडकवण्याचा प्रयत्न करताय. हे बघा, तुम्ही आता मला जरी सोडला नाहीत ना तरी माझी माणसं सगळीकडे आहेत, ती माणसं मला सोडवतीलच आहे आणि मग मी सुटल्यानंतर तुमचं काही खरं नाहीये यावरती. मग आता नागराज नागराज थोडासा घाबरतो आणि तो म्हणतो, महिपत तू शब्द देतोयस ना मला की काही झालं तरी सुद्धा तू माझ्या आता विरोधामध्ये जाऊन काही सांगणार नाहीस. तू शब्द दे, मग मी लगेचच तुला सोडतो. यावरती महिपत आता इकडे सांगतोय, नागराज शेठ तुम्हाला शब्द देतोय म्हणजे इतके वर्ष मी तुम्हाला काहीच केलं नावत्ते, मग आता तू माझ्या बाबतीत हे असंच का करताय? असं म्हटल्यावरती लगेचच आता इकडे नागराज विचार करतो, नाही काही झालंय करी तरी सुद्धा महिपतला मला सोडायलाच पाहिजे, कारण जर महिपतला मी सोडलं नाही तर माझं काही खरं नाहीये. आणि तो महिपतला सांगतो, ठीक आहे तुला मी सोडतोय, पण ना खरं सांगायचं तर आता सोडल्यावरती तू काय करशील याची मला भीतीच वाटते. यावरती तो म्हणतो, हे बघा जर नाही सोडलं तर मी काय करेन, हे बघा. यानंतर मग आता नागराज विचार करतो, नाही मी महिपतला सोडून देतो, कारण ह्या प्रियाच्या दादी लागून मी काहीतरी मोठी चूक केली इतकं मात्र त्याच्या लक्षात आलेलं आहे आणि त्यामुळे त्याने आता निर्णय घेतलेला आहे. मग हे सगळं होत असताना तो महिपतला सोडतो आणि स्वतःसुद्धा हेही दोघजण आता गुपचूपने आलेली आहेत. निघालताना नागरा सांगतो, महिपत तू म्हणजे तू खरंतर माझ्या विरोधात काही करू नकोस, कारण मला असं जे सिक्रेट माहिती आहे ना ते सिक्रेट मी तुला सांगेल. तुझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे त्याच्याशी. त्यावरती महिपत म्हणतो, माझ्या मुलीच्या जीवाचा प्रश्न? त्यावरती नागरा सांगतोय, हो तुझ्याच मुलीच्या जीवाचा प्रश्न आहे, म्हणजे तू माझ्या हे सिक्रेट पार, मी तुझ्या मुलीला या सगळ्यामधून तावडीतून सोडवेन. यावरती नागरा म्हणतोय आणि महिपत सांगतोय, कसं सिक्रेट? यावरती नागरा म्हणतोय, माहीत नाहीये तुम्हाला, पण जो मुलगा तुमच्या मुलीसोबत आहे, आता ती लग्नाची स्वप्न बघते आणि त्याच्यासोबत अमेरिकेला जायचं बघते, तर तो मुलगा तिला धोका देतोय आणि तो मुलगा तुझ्या मोठ्या शत्रूच्या गोटात जाऊन मिळालाय. अर्धवट माहिती महिपतला मिळाल्यानंतर मग आता महिपत सांगतो, नागराज शेठ पूर्ण सांगा. यावरती नागराज म्हणतो, मला पण सगळी माहिती काढू दे, तू चिंता करू नकोस. ती कशी आहे? तुझी पोरगी सुद्धा माझ्या पोरगीसारखीच सारखीच आहे, त्यामुळे तू चिंता करू नकोस, मी तुला सगळी इत्यंभूत माहिती देईन. अशा अटीवरती त्यांनी नागराजला, प्रेक्षकांनो, नागराजने महिपतला सोडून दिलेला आहे. पण महिपत पण आता विचार करतो, मला साक्षीला भेटायला पाहिजे आणि साक्षीला जरा सावध सुद्धा करायला पाहिजे. इकडे तोपर्यंत आता अर्जुन, सायली आणि चैतन्य हे रविराजांकडे आलेले आहेत त्यांना इत्यंभूत माहिती सांगण्यासाठी. रविराज म्हणतात, काय झाला, तू तिकडे गेला होतास ना, मग काय गोष्टी कळल्या तुला? यावरती अर्जुन म्हणतो, सिनियर, खूप महत्वाची गोष्ट तर मलाही कळाली की बाबू जिवंत आहे आणि त्या बाबूने सांगितलेलं आहे की महिपतला महिपतला कोणीतरी सुपारी दिली होती आणि ही सुपारी घेऊन आता महिपत तुम्हाला सगळ्यांना मारण्यासाठी आला होता. रविराज म्हणतात, बाबू जिवंत आहे आणि बाबूने हे सांगितले. यावरती तो सांगतो, हो, आणि बाबू मुद्दामच इकडे आता लपून बसलाय, कारण आता बाबूला भीती वाटते की महिपत त्याला आता काहीतरी करेल म्हणून. यावरती तो म्हणतो, बाबू कुठे? तुळजापुरात आहे. यावरती अर्जुन सांगायला लागतो, हो, पण ही गोष्ट महत्वाची नाहीये, तर तो आपली मदत करणार आहे त्या व्यक्तीपर्यंत पोहोचण्यासाठी. यावरती रविराज म्हणतात, पण कोण माझा दुश्मन असू शकेल? यावरती आता इकडे अर्जुन सांगतो, तेच आपल्याला शोधून काढायचं आहे. म्हणजे बघ ना, त्या वेळेला तुझ्या आता कोण दुश्मन असेल, तर तो दुश्मन आता म्हणजे इतक्या वर्षापूर्वी तू आठव, बिझनेस रायवली किंवा तू वकील, ह्याच्यासाठी कोणीतरी तुला आता त्रास देत असेल, असा कोणी की त्यावेळेला तू कुणाची तरी केस लढला असशील, असा कोणीतरी किंवा वकिली पेशामध्ये कोणीतरी ज्याला तुझ्या आता जाण्यामुळे जास्त फायदा होईल, असा कोणी आहे का? यावरती मग आता इकडे अर्जुन प्रश्न विचारतोय, पण रविराजांना असा कोणी आठवतच नाहीये आणि इतक्या वर्षापूर्वी सुद्धा सुद्धा त्याची अशी या म्हणजे वकिली पेशामध्ये कुणाशी इतकी हे नाहीये की त्याला आता मारण्याचा कोणी प्रयत्न करू शकेल. आणि तो सांगतो, नाही ज्युनियर, म्हणजे आपल्या पेशामध्ये असे छोटे मोठे वाद होत राहतात, पण पण मला नाही वाटत की मला मारण्याइतपत किंवा माझ्या फॅमिलीला मारण्याइतपत आपल्या आपल्या म्हणजे माझं कोणाशी वैर होतं. यावरती सायली म्हणते, तुम्ही आठवा ना रविराज काका, म्हणजे काय घडलं होतं नक्की त्या घटनेच्या आधी? तुम्ही अशी कोणती केस लढला होतात का? तुम्ही अशी कोणती केस हे केली होती का की ज्याच्यामुळे तुम्हाला आता ही लोक इतकी त्रास देत होती किंवा त्यांनी तुमची सुपारी दिली असेल?
यावरती मग आता इकडे रविराज सांगायला, नाही रे, मला खरंच काही असं आठवत नाही आणि इतकी माझी सुपारी बिपा येण्यासारखी अशी कोणती केस मी कॉन्ट्रोवर्शियल घेतलीच नव्हती आणि असं असेल तर मला आठवलं असतंस की नाही. त्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, पण या सत्यापर्यंत शोध घ्यायचा असेल तर आपल्याला मुळात महिपतला गाठायला पाहिजे. पण महिपतला गाठून सुद्धा तो आपल्यापर्यंत सत्य सांगेल याची काही गॅरंटी सुद्धा नाहीये. पण त्यासाठी आता इकडे आपण जर का वेगळा ट्रॅप रचला तर यावरती रविराज म्हणतात, ट्रॅप कसला ट्रॅप? त्यावरती मग आता इकडे सायली सांगायला लागते, हे बघा रविराज काका, ज्या वेळेला अपघात झाला होता ना त्या वेळेला खऱ्या अर्थाने तुम्ही बेशुद्ध होतात, बरोबर आहे. छोटी तन्वी गाडीच्या बाहेर फेकली गेली आणि ती तिकडून निघून गेली. प्रतिमा शुद्ध आली. त्यावेळेला त्यांनी ज्याप्रमाणे महिपतला पाहिलं त्याचप्रमाणे त्या माणसाला पाहिलं असेल तर काय माहिती आपल्याला. मला असं वाटतंय आपण प्रतिमांकडे परत एकदा चौकशी केली तर कदाचित त्यांना काही गोष्टी आठवतील. यावरती रविदास सांगायला लागतात, ठीक आहे, पण प्रतिमाची अजूनही तब्येत जरा नाजूक आहे, त्यासुद्धा धक्क्यातून ती बाहेर पडलेली नाहीये. त्यावरती मग आता अर्जुन सांगायला लागतो, अजून एक आपल्याला म्हणू शकतो आपण, ते म्हणे आपण ज्या वेळेला जंगलमध्ये गेलो होतो तेव्हा सुद्धा काही कॅमेरे लावले होते बघ. म्हणजे जर का ती व्यक्ती ती व्यक्ती सगळ्यामध्ये आता त्याला कळलं असेल की महिपत इकडे गेलाय तर ती व्यक्ती हंड्रेड पर्सेंट घाबरलेली असणार आहे आणि घाबरून ती व्यक्ती महिपतला म्हणजे आपण बघितला की बाबूकडे ज्या वेळेला तो गेला होता त्यावेळेला आता म्हणजे बाबूचा फोटो बघितला तेव्हा महिपतने कुणाला तरी कॉल लावला होता. त्यावरती चैतन्य म्हणतो, आपण एक काम करू शकतो, महिपतचे कॉल लॉग जर का आपण आता कॅप्चर केले तर महिपतचे कॉल लॉग आपण कोणाला तरी सांगितले तर तर कदाचित आपल्याला आता इकडे कळू शकतंय की महिपत कोणाला कॉल लावला होता. यावेळेस ती सायली म्हणते, हे तर आहेच, पण आता प्रतिमा त्यांना सुद्धा काही आठवलं तर बघूया आणि ते कॅमेरे नीटपणे जर का आपण व्यवस्थितरित्या पाहिले तर कदाचित त्याच्यामध्ये ती व्यक्ती कॅप्चर झाली आहे का हे सुद्धा आपल्याला कळेल. यावरती प्रतिमाला बोलावलं जातं आणि प्रतिमाला आता विचारलं सुद्धा जातं. ज्या वेळेला प्रतिमाला विचारलं जातं आणि त्या वेळेला मग आता प्रतिमा सांगते, मी खरं सांगू का तर मला महिपत आठवतोय, पण मी तुम्हाला अजून पण एक गोष्ट सांगू इच्छिते की महिपत कुणाशी तरी बोलत होता हे सुद्धा मला आठवतोय. कारण ज्या वेळेला मी बेशुद्ध झाले होते ना त्यावेळेला सुद्धा आता महिपतने मला म्हणजे जेव्हा हे केलं आणि तेव्हा मी तिथेच पडलेली होते, पण त्यानंतर सुद्धा महिपतने कोणाला तरी फोन लावला होता आणि महिपत फोनला जाऊन कुणाशी तरी नक्कीच बोलत होता. मला आता नक्की नीट आठवत नाहीये, पण काहीतरी गडबड वाटते, मी आठवण्याचा नक्की प्रयत्न करते. त्यावरती मग आता इकडे चैतन्य म्हणतो, एक काम करतो, मी ते कॉल लॉग डिटेल काढायला सांगतो की त्या दिवशी आता ज्या वेळेला बाबूचा फोटो बघितला तेव्हा महिपतने कोणाला कॉल केला होता.
तोपर्यंत मग आता इकडे प्रतिमा सांगते, मी सुद्धा आठवण्याचा प्रयत्न करते. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुन सांगतोय, आपण आता ते जे काही कॅमेरे आहेत ना ते कॅमेरे बघूया, या कॅमेरामध्ये कुठेतरी जर ती व्यक्ती कॅप्चर झाली असेल तर. यावरती रविराज म्हणतात, ठीक आहे, मी सुद्धा तुझ्यासोबत येतो. आता एकाच वेळेला सगळ्या ठिकाणी फिल्डिंग लावली जाते. प्रतिमा आठवण्याचा प्रयत्न करते आहे, तर आता कॉल लॉग महिपत शोधण्याचा प्रयत्न चाललाय आणि त्याचबरोबर कॅमेरे बघण्याचा, कुठेतरी काहीतरी आपल्याला सापडेल असा तो विचार करतोय. तोपर्यंत इकडे आता म्हणजे प्रतिमा सांगायला लागते, मी खरंही सांगू का तर बाकी काही गोष्टी मला माहीत नाहीयेत, पण मी ज्या ज्या वेळेला ला पाहते ना त्या त्या वेळेला आपले नागराज भाऊजी हे कधीही मला आता असे नॉर्मल वाटले नाहीत. म्हणजे तुम्ही जर का बघितलं ना तर आता मी तुम्हाला म्हटलं होतं की एका मास्कवाळ्या माणसाने मला मारण्याचा प्रयत्न केला होता, तो मास्कवाळा माणूस सुद्धा मी सांगितलं ना की नागराज भाऊजी होते, तेव्हा पण ते असे म्हटले होते की मी बाहेरून आलोय, मला कुठेतरी डाऊट वाटतो. यावरती रविराज चिडतात आणि प्रतिमा, अगं काय बोलतेस, नागराज आपला नागराज असं काहीतरी करेल असं म्हटल्यावरती रविराजांना त्यांना विश्वास बसत नाहीये. त्यामुळे प्रतिमा प्रेक्षकांनो जरा गप्पच बसते. ती आता विचार करते, ठीक आहे की मला मला वाटतंय पण बरोबर आहे, त्यांना राग येणं सुद्धा बरोबरच आहे. आणि त्यामुळे आता इकडे ते काय ती निघून जाते आणि त्यानंतर रविराजांना राग येतो, ते बाहेर निघून जाणार. प्रतिमा त्यांना समजावायला येते, मला तसं म्हणायचं नव्हतं, म्हणजे कसं सांगू तुम्हाला मी, मला असं नाही म्हणायचं की याच्यामध्ये सगळ्यामध्ये आता नागराज भाऊजी आहेत, पण मला इतकंच सांगायचं आहे की म्हणजे अ मला असं वाटतं की ते काहीतरी वेगळे वागत आहेत. यावरती इकडे आता रविराज सांगायला लागतात, बरोबर आहे तुझं, नागराज वेगळं वागतो किंवा त्याचं वागणं जरा सस्पिशियस आहे, पण म्हणून त्यांनीच हे सगळं केल्या असं आपण नाही ना म्हणू शकत. यावरती ती सांगते, मी असं नाही म्हणत आहे, मला त्यावेळेला जे काही वाटलं ना ते मी बोलले. परंतु प्रतिमाच्या वागण्याचा रविराजांना आता काहीच हे नसेल झाला, पण अर्जुन आणि सायलीवरती परिणाम झालेला आहे. बाहेर पडल्यावरती चैतन्य आणि अर्जुन हे दोघेजण बोलायला लागलेत आणि त्यावेळेलाच अर्जुन सांगतो, हे बघ प्रतिमा, ती कधीही असा कोणावरती आरोप करेल मला नाही वाटत आहे. आपण जरी सिनियरने विचार नसेल केला कारण ते त्याचे भाऊ आहेत, पण आपण या दृष्टीने विचार केला पाहिजे. एक काम करूया आपण, आता ते जे काही व्हिडिओ आहेत ना ते व्हिडिओ बघूया आणि तुला मी सांगू का खऱ्या अर्थाने मी ज्यावेळा तिथे होतो ना, म्हणजे ते काम करताना, तेव्हा म्हणजे त्या जंगलामध्ये, तेव्हा मला सुद्धा असं वाटलं होतं कोणत्या ती पॉइंटला की तिथे काहीतरी गडबड आहे, कुणीतरी आपल्या व्यतिरिक्त महिपत आणि ते गुंड आणि त्यांच्या व्यतिरिक्त कुणीतरी त्या व्यक्ती आहेत हे मला हंड्रेड पर्सेंट जाणवलं होतं.
असं म्हटल्यावरती मग आता चैतन्य म्हणतोय, ठीक आहे, आपण एक काम करूया, आपण आता नागराज यांच्या पाठलाग करूया, ते कुठे जातात काय करतात हे बघ. प्रेक्षकांनो, चैतन्य आणि अर्जुन ज्या वेळेला नागराजचा पाठलाग करत होते आणि त्याच वेळेला आता इकडे लगेच ते दोघेजण बघतायत की नागराज कुणाला ती भेटतोय आणि त्यानंतर नंतर तो कोण व्यक्ती आहे, तर तो आहे एक वकील. आता महिपतच्या या सगळ्या तावडीतून सुटण्यासाठी नागराजने वकील ऑलरेडी नेमलेला आहे आणि त्यांनी आता काहीतरी कारस्थान करायला सुरुवात केली आहे हे कळलं. चैतन्य आणि अर्जुनला कळलंय की प्रतिमा आत्या जे बोललेली आहे ते कुठेतरी सत्य आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे आपण आता या सगळ्याचा सोक्षमोक्ष जर का आपल्याला लावायचं असेल तर मात्र आपण गप्प बसून आता चालणार नाही आहे. आणि मग त्यानंतर ज्या वकिलाला आता इकडे नागराज भेटतोय त्याच वकिलाचा आता पाठलाग करून त्याकडून सत्य काढून घ्यायचं हे आता आपल्याला करायचं असं म्हणत प्रेक्षकांनो नागराज निघून गेल्यावरती अर्जुन त्या वकिलांकडे आलेला आहे. वकिलांकडे आल्यावरती तो सांगतोय, बोल का नागराज तुझ्याकडे आला होता? यावरती ते म्हणतात, मला का तुम्ही कॉर्नर पकडताय? यावरती आता इकडे लगेच अर्जुन सांगायला लागता, तूच तूच आहेस ना तो ज्यांनी आता रविराजांना मारण्याची सुपारी दिली होती इतक्या वर्षापूर्वी. तर तो म्हणतो, माझा काय संबंध? यावरती मग आता लगेच अर्जुन सांगायला लागता, तुमच्या काय संबंध म्हणजे नागराज तुम्हाला भेटायला आलाया याच्यावरून आता इकडे आपण तर समजू शकतोच ना की तुमचा संबंध आहे, तुम्हीच रविराजांना मारण्याची सुपारी दिलीत. बोला बोला, नागराज का आला होता? आता मात्र डायरेक्ट त्या वकिलावरती आरोप केल्यावरती तो वकील पोपटासारख्या बोलायला लागलेला आहे आणि तो सांगतोय, काय बोलताय तुम्ही, मला खरंच काही कळलं नाहीये. म्हणजे खरं सांगायचं तर आता माझा काही याच्याशी संबंध पण नाहीये. की माझ्याकडे आले होते की उद्या जर का आता कोणी त्यांच्यावरती आरोप केला हे करण्याचा तर काय करायचं? यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे मग आता तो वकील सांगायला लागतो, खरं सांगायचं तर आता त्यांनी काहीतरी केलाय, कुणाला तरी सुपारी दिली होती खूप वर्षापूर्वी आणि ते आता सांग मला विचारायला असे आले होते की म्हणजे जर का त्या माणसाने तोंड उघडलं इतक्या वर्षानंतर की मी त्यांना सुपारी दिली होती तर काय करू मी, किंवा तसं काही झालं तर काही मार्ग आहे का, असं यावरती अर्जुन सांगतो. अच्छा, अर्जुन म्हणतो, तुम्ही खोटं बोलताय आणि आता मला असं वाटतं की तुम्ही काहीतरी बोलताय खोटं. यावरती तो म्हणतो, नाही, माझ्या काही रविराजांच्या सोबत संबंध नाहीये. हा रविराजांचा भाऊ प्रॉपर्टीसाठी बहुतेक त्यांची सुपारी द्यायला गेला होता बावीस वर्षापूर्वी आणि तेच काहीतरी वेंग सुटलाय. ज्या माणसाला सुपारी दिली होती म्हणजे काहीतरी झालेलं आहे यावरती. आता अर्जुनच्या लक्षामध्ये सगळ्या गोष्टी आलेल्या आहेत. प्रतिमात्या जे काही बोलत होती ते खरं बोलत होती. प्रतिमात्याला हा भास नाहीये तर ही वस्तुस्थिती आहे. प्रेक्षकांनो, कुठेतरी खूप मोठी लीड अर्जुनला मिळालेली आहे आणि ही लीड मिळाल्यावर अर्जुन रविराजांना सांगितल्यावर पुढे काय घडणार पाहणे मात्र फारच रंजक ठरणार.